नमस्कार मंडळी, मी प्रतिभा, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं प्रीटी प्रतिभामध्ये. आज आपण बघणार आहोत ताकाचे आपल्या आरोग्यासाठी कोणती कोणती अशी फायदे आहेत, ताक केव्हा घेतलं पाहिजे, किती घेतलं पाहिजे आणि त्याचं अतिप्रमाणात सेवन केलं तर काय होऊ शकतं आणि ते कशा पद्धतीने टाळलं पाहिजे ते. जर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब देखील करा. तर ताक ताकाला आयुर्वेदामध्ये पृथ्वीवरचं अमृत देखील म्हटलं जातं, कारण या ताकामुळे आपल्या शरीरामधली बरीचशी उष्णता कमी होते. त्याचबरोबर पाण्याची जी पा पाण्याची पातळी जी असते ती नियंत्रित राहण्यासाठी मदत होते, कारण ताकामुळे आपल्या शरीरामधले टॉक्झिन्स, विषारी घटक जे आहे ते बाहेर पडण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर ताकामध्ये नैसर्गिकरित्या एक थंडावा असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही ताकाचं नेहमी सेवन केलं तर तुमच्या शरीरामध्ये उष्णता होणं आणि त्यापासून जे त्रास होतात ते नक्कीच नाही होणार. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ताकाचा आवर्जून तुमच्या आहारामध्ये समावेश करणं फार गरजेचं आहे. ताक पिल्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी जी आहे ती संतुलित राहते, शरीर आपलं कंटिन्यू हायड्रेट राहतं. त्यामुळे तुम्हाला कोरड पडण्यासारखं असेल किंवा त्वचा जी असते ती आपली ड्राय होत नाही, अशा प्रकारचे जे गुण आहे ते भरपूर असे ताकामध्ये आहे. तर जाणून घेऊ व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ताकाची काय फायदे आहेत आणि ताक केव्हा घेऊ नये किंवा किती घेऊ नये ते. सगळ्यात पहिल्यांदा ताक पिल्यामुळे आपल्या शरीराला एक थंडावा मिळतो. नैसर्गिकरित्या ताक हे थंड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामधली उष्णता कमी करायला हे खूप मदत करत असतं. त्याच ज्या महिलांना मेनोपॉजच्या काळामध्ये अंगातून दाह जाणवत असेल त्या महिलांनी रेग्युलर जर ताकाचं सेवन केलं तर त्यांना त्यांचा त्रास कमी होण्यासाठी नक्की मदत मिळत असते. ताकामध्ये नव्वद टक्के पाणी आणि पोटॅशियम इलेक्ट्रोलाइट असल्यामुळे ते आपली बॉडी हायड्रेट ठेवण्यासाठी खूप मदत करत असतं. ताकामुळे हाडांचे विकार नाहीसे होत असतात, तसंच दातदुखी असेल किंवा दाताची इतर दुखणे असतील ते देखील कमी होतात, कारण ताकामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये असतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर वजन कमी करत असाल तर बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की दही खाल्लं तर चालेल का किंवा ताकच का घेतलं पाहिजे, ताक तर हे दह्यापासूनच बनतं, पण दह्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण हे जास्त असतं आणि ताकामध्ये कॅलरीजचं प्रमाण हे कमी असल्यामुळे बऱ्याचदा आपल्याला वजन कमी करत असताना ताकाचं सेवन करायला लावतात. कारण तुम्ही जेवणा अगोदर दुपारच्या वेळी जेव्हा ताक एक ग्लास प्यायला तर तुमची भूक ही कमी होते, त्यामुळे आपण जेवण कमी करतो आणि आपसुकच कॅलरीज तुम्ही डेफिशिएट केल्या तर त्यामुळे तुमचं वजन देखील कमी व्हायला भरपूर मदत मिळत असते. तर ताकाची जी रेसिपी आहे ती मी ताक कशा पद्धतीने तुम्ही उन्हाळ्यामध्ये करून पिऊ शकता तर त्याची एक रेसिपी आहे, ती देखील तुम्ही फॉलो करू शकता.
तर ताक बनवण्यासाठी या ठिकाणी दोन ते तीन चमचे एवढं आपल्याला कमी आंबट असलेलं दही घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा एवढं भाजलेलं जिरं घालायचं आहे. पुदिना शरीराला आतून थंडावा देतो. आलं घालायचं आहे. अर्धीशी हिरवी मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मिरची तुम्ही तुम्हाला अतिपित्ताचा त्रास असेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालणार आहे. आणि याला मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं झटपट असं ताक तयार आहे. हे ताक आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. चला तर मग पुढे बघून घेऊयात आपण अजून.
ताकाचं जर तुम्ही योग्य वेळी सेवन करत असाल तर तुमच्या शरीरातली ॲसिडिटी कमी व्हायला देखील मदत होत असते. बऱ्याच वेळा आपण काय करतो, तेलकट खाणं असेल, मसालेदार खाणं असेल आणि त्यामुळे पोटामध्ये गॅस होणं, छातीमध्ये जळजळ होणं, पोटामध्ये दुखणं यासारखं आपल्याला जाणवत असतं. त्यावेळेस तुम्ही पटकन एक ग्लास ताक, काळी मिरी प्लस त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा भाजलेलं जिरं घातलं आणि ते एक ग्लास भरून घेतलं तर तुमची ॲसिडिटी अगदी पटकन कमी होण्यासाठी मदत होत असते. आता ज्या पद्धतीने आपल्याला ताकाचे आपण फायदे जाणून घेतले आहे त्याचप्रमाणे आपण जर ताक अयोग्य वेळी घेतलं तर त्याचे आपल्यासाठी नुकसान देखील आहे. तर ते काय आहे, सगळ्यात तुम्ही जर अगदी रात्री उशिराने ताक प्यायला तर तुमच्या शरीरामधली ते ॲसिडिटी वाढण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळे चुकूनही अगदी रात्री तुम्ही रात्रीच्या वेळी ताक पिणं हे टाळलं पाहिजे. ताक नेहमी दुपारी किंवा स-, सकाळी पिलं तरी थोडीफार ॲसिडिटी वाढण्याचे चान्सेस असतात, तर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये ताकाचा समावेश केला पाहिजे. दही नेहमी ताजं वापरलं पाहिजे ताक बनवण्यासाठी. अति आंबट दही वापरू नये. आंबट दही वापरल्यामुळे देखील तुम्हाला पित्ताचा त्रास होण्याचे चान्सेस जास्त असतात. ज्याप्रमाणे प्रत्येक वस्तू आपली जी चांगला गुण देत असते त्याचबरोबर तिचं अति प्रमाणात आपण वापर केला तर ती आपल्याला त्याचे दुष्परिणाम देखील बघायला भेटतात. तसंच अगदी ताक अगदी आपल्याला चांगले गुण देत असेल म्हणून ते अतिरिक्त त्याचं सेवन नाही केलं पाहिजे. त्याचे देखील खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही ताकाचं सेवन केलं तर त्याचे देखील आपल्या आरोग्याला दुष्परिणाम बघून बघायला मिळतात. तर ताकाचं तुम्ही दिवसामध्ये एक ते दोन ग्लास भर एवढंच ताक घेतलं पाहिजे. तर.